बाहेरगावी दर्शनासाठी करिता गेलेल्या महिलेचे घरातील मागील खिडकी उघडून सोने चांदीचा डबा घेऊन गेले. सदर डबा विजयनगर पंचवटी येथील बाहेर मिळाला. तो गॅरेज मालक यांना सापडल्यानं तो प्रामाणिकपणे पंचवटी पोलीस स्टेशन येथे जमा केला. तुषार आढाव यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे दोन आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांचे मित्र पोलीस शिपाई अमित शिंदे, पंचवटी पोलीस ठाणे यांना फोनवरून हकीकत सांगून सदर सोन्याचा डबा मुद्देमाल पोलीस ठाण्यात जमा केला. सदर मुद्देमाल व पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अमित शिंदे, महिला पोलीस शिपाई सोनाली भालेराव यांना बेवारस मिळून आलेला सोन्याचा डबा टंच काढून वजनाप्रमाणे सापडलेल्या डब्यात चौदा पॉईंट पाच तोळे सोनं, सत्तावीस भार चांदी, अकरा लाख अठरा हजार रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये मुद्देमाल जप्त केला होता. त्याचप्रमाणे तेथे रोख रक्कमही व नाणेही होते. त्या डब्यात एल आय सीचे पावतीवरून नामे कमलबाई बुरगुलमल पमवानी यांचा पंचवटी पोलीस यांनी शोध घेतला. सदर व्यक्ती देवदर्शनावरून आल्यानंतर सदर महिलावरून कमलबाई भगुरुमल पमवानी यांना सदरचा मुद्देमाल त्यांना परत करण्यात आलाय. घरातून सोन्याचा दागिन्यांचा डबा पळवून नेणाऱ्या इसमांचा शोध पंचवटी पोलीस करीत आहेत. पंचवटी पोलीस ठाणे येथे गॅरेज मालक तुषार प्रभाकर आढाव व त्यांचे कुटुंब याबद्दल त्यांच्या पंचवटी पोलीस स्टेशन येथे तीन आठ दोन हजार चौदा रो चोवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर साहेब यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अनिल शिंदे व इतर अधिकारी अंमलदार व तक्रारदार कमलबाई भुगुरमल व त्यांचे कुटुंब या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुषार तुषार प्रभाकर आढाव हे एक व्यक्ती अ, सोन्याचा एक डब्बा म्हणजे एका पिश एक पिशवी घेऊन आले आणि त्याच्यामध्ये एक डब्बा होता, त्याच्यामध्ये हां सोने आणि चांदीचे वस्तू होत्या.
कुठं भेटलं ते सांग.
त्यांना आम्ही विचारपूस केली, हे तुम्हाला कुठं मिळालं, तर त्यांनी सांगितलं की आमच्या टू व्हीलरचं गॅरेज आहे, त्यांचं गॅरेज आहे कोऑपरेटिव्ह बिल्डिंगच्या काळ्यामध्ये विजयनगर पंचवटी इथे. तर त्यांच्या गॅरेजच्या बाहेर त्यांना हे सगळं सामान त्यांना मिळालं असं त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला आणल्यावर सांगितलं. तर आम्ही त्यांना सगळी विचारपूस केली की कोणी ठेवून गेलं किंवा कोणी फेकून गेलं वगैरे, तर ते बोलले की नाही, आमच्या इथे बाहेर ते पिशवीमध्ये ठेवलेलं होतं, आम्हाला सापडलं, आम्ही बघितलं, आम्हाला असं वाटलं कोणाचं तरी राहिलं असेल असं तुषार आढाव यांना वाटलं. त्यांनी वाट बघितली एक दिवस की कोणीतरी येईल आणि त्यांची वस्तू परत घेऊन जातील, परंतु कोणीच आलं नाही. म्हणून ते दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑगस्टला पंचवटी पोलीस स्टेशनला सर सदर सर्व मुद्देमाल घेऊन आले. त्याच्यामध्ये सोन्याच्या चांदीच्या वस्तू, चांदीचे कॉईन, लक्ष्मीचे, गणपतीचे कॉईन, नंतर त्यांचे कानातले, बांगड्या, मंगलपोत अशा खूप मोठा मुद्देमाल होता. जवळपास हा मुद्देमाल अकरा लाख बारा हजाराचा आहे, म्हणजे साडे अकरा अठरा हजाराचा असा एकूण हा असा मुद्देमाल आहे.
अठरा अठरा हजार. सकाळी फोन केला होता त्यांनी पहिले.
त्यानंतर आम्ही त्या अ, पिशवीमध्ये आम्हाला एक एल आय सीची पावती सापडली. त्या पावतीवर कमला अ, पामवानी असं नाव होतं, पण त्याच्यावर जो ॲड्रेस होता तो पूर्ण चुकीचा होता.
बुगुराम बुगुराम पामवानी.
त्या ॲड्रेसचा आम्ही शोध घेतला, पण त्याच्यावर अ, ही व्यक्ती काही राहत नव्हती. त्यामुळे आम्ही परत सर्व एल आय सी एजंट वगैरे आमचे जेवढे ओळखीचे होते त्यांना सगळ्यांना कॉल लावले आणि सदर पत्ता किंवा ती व्यक्ती तुमच्याकडे अ, त्यांचं काही पॉलिसी आहे किंवा नवीन पत्ता आहे हे सगळं आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न केला, मोबाईल नंबरही काढायचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला काही ते नंतर मिळालं नाही. त्याच्यानंतर खूप अथक प्रयत्नानंतर आम्हाला त्यांचा एक मोबाईल नंबर सापडला आणि त्या मोबाईल नंबरवरून त्यांचा नवीन पत्ताही आम्हाला सापडला आणि आम्ही त्या पत्त्यावर अ, निघत असतानाच पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये पुन्हा परत तेच सदर व्यक्ती तक्रार देण्यासाठी आलेले होते. त्यांना विचारपूस केली तर त्यांचं असं सांगणं होतं की ते अ, तीर्थक्षेत्री गेलेले होते बाहेरगावी आणि आज सकाळी आल्यानंतर त्यांना समजलं की खिडकीतून कोणीतरी आत शिरलं आणि त्यांचा तो मुद्देमाल घेऊन गेला. तर अ,
ते आता मुद्दे हे होईल, त्याला काय नव्हतं करायचं, हे फक्त का- पावती काढून फेकून द्यायची होती. आठ अंगठ्या आहेत, एक कानातले, हे काय ते कानातले आहेत, नंतर मंगळसूत्र आहे, हे चेन आहे, त्यानंतर बांगडे आहेत.
चेन आहे, बांगड्या आहे.
आता हे एवढा मोठा मुद्देमाल त्या माणसाने इथं आणून दिलेला आहे. तुझा फक्त स्वागत सत्कार करायचा आम्हाला थोडा उशीर झालाय, त्याचं कारण असं आहे मी फार बिझी असतो, म्हणजे मला माझ्या झेरॉक्स काढता येत नाही आता.
पुलिस स्टेशन की और जिनके पास ये मिला सब, उनका तो बहुत धन्यवाद। भगवान ने उनको ऐसी सद्बुद्धि दी और उनके साथ जो दोस्त है, बहुत मुश्किल से ऐसे दोस्त मिलते हैं।
वो पुलिस वाला है हमारा.
नहीं नहीं, वो है ना, दोस्त भी है, पुलिस भी है, दोनों।
वो पुलिस वाला है, उन्होंने ही बोला कि पुलिस स्टेशन लेके आ.
नहीं नहीं, ऐसे बहुत कम दोस्त रहते हैं जो एक दूसरे को शेयर करते हैं सब, बाकी कुछ नहीं। इन दोनों का बहुत सहयोग है पुलिस स्टेशन में.
बोला सर.
माझं नाव तुषार प्रभाकर आढाव. मला गॅरेज खोलताना मला एक पिशवी भेटली, तर माझे मित्र अमित शिंदे आणि नाही का मोठ्या मॅडम पाटील मॅडम यांच्यात मी नाही का ते सोनं सापडलं मला, तर मी पोलीस पंचवटी पोलीस स्टेशनला जमा केलं.
अ, काय वाटलं तुम्हाला एकंदरीत या संदर्भात?
याच्यात या संदर्भात माझ्या मनात ही लालूच आली नाही, तेव्हा त्याच्यात भरपूर सोनं होतं, तर मी नाही का या मित्रांमुळं मी परत पंचवटी पोलीस स्टेशनला जमा केलं होतं. आणि ज्याच्या ज्या महिलाचं होतं ना त्या महिलाला आम्ही परत सुपूर्द केलं. त्याचा आनंद वाटतो मला.